नमस्कार मित्रांनो, आज आपण इंग्रजांच्या काळातील सर्वात महत्त्वाचा आणि वादग्रस्त व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झन याबद्दल जाणून घेणार आहोत. लॉर्ड कर्झन कोण होते? लॉर्ड कर्झन हे अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच पर्यंत भारताचे व्हॉइसरॉय होते. इंग्रजांनी भारतात स्थापन केलेल्या धोरणांमध्ये त्यांनी मोठा बदल घडवून आणला. शिक्षण क्षेत्रातील कामगिरी एकोणीसशे चार साली इंडियन युनिव्हर्सिटीज ॲक्ट केला. या कायद्यामुळे विद्यापीठांवर सरकारचे नियंत्रण वाढले. प्रशासनिक कामगिरी पुरातत्व विभाग, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया याला नवे बळ दिले. अनेक किल्ले, मंदिरे व ऐतिहासिक इमारतींचे संवर्धन केले. जलसिंचन प्रकल्प व सिंधू नदीवरील कामे केली. महत्त्वाचे कायदे एकोणीसशे चार प्राचीन स्मारक संरक्षण अधिनियम, भारतीय विश्वविद्यालय अधिनियम, आनंद विवाह अधिनियम, बंगाल का विभाजन. लॉर्ड कर्झन यांनी एकोणीसशे पाच साली बंगालचे दोन भाग केले, पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल. कारण सांगितले, प्रशासन सोपे करण्यासाठी. पण खरे उद्दिष्ट होते भारतीय राष्ट्रीय चळवळ कमकुवत करणे. याच विभाजनामुळे स्वदेशी आंदोलन सुरू झाले. लॉर्ड कर्जन यांच्या काही योजना चांगल्या ठरल्या, पण बंगाल विभाजनामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवे वळण मिळाले. म्हणूनच इतिहासात लॉर्ड कर्जन यांचे नाव वादग्रस्त पण महत्त्वाचे ठरते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.